का नाही होते?
ओके, हा आता हा आहे ना मॅम सेन्सर वायपरचे तीन स्टेप असतात.
हम्म.
आता हा आहे ना सेकंड स्टेप आहे.
हम्म.
जसं की आता तुम्हाला मी व्यवस्थित दाखवतो, हा आपला वायपरचा आहे.
ओके.
ओके, एक खटकावरती हा चक्क बंद झाला.
ओके. हम्म.
ठीक आहे. आता जेव्हा आपल्याला आहे ना नॉर्मली पाऊस असतो एक एकदम नॉर्मली, तर त्या टाइमला आपल्याला एक खटका खाली घेतले, हा आहे ना तीन ते चार सेकंदाला अप डाऊन करत असतो.
हम्म.
हा कंटिन्यू नाही करत.
ओके.
हे बघा, आला गेला, दोन ते तीन सेकंद वेट करतो, परत हा वरती येतो.
हम्म. हम्म.
म्हणजे नॉर्मल जेव्हा पाऊस असतो का त्या टायमिंगला हा ऑपरेटर करायचा असतो. म्हणजे हा सेकंडच्या ह्याच्यावरती ठेवायचा तुम्हाला मोडला. हा?
ओके.
आता थर्ड जेव्हा असतो ना तेव्हा जास्त पाऊस असला ना तर ह्याचा उपयोग करायचा.
हम्म.
म्हणजे कंटिन्यू पाऊस चालू आहे, ओके, त्या टायमिंगला आपल्याला ह्याचा उपयोग करायचा आहे.
ओके. हम्म. हम्म. ठीक.
ओके, कधी कधी काय होतं ह्याच्यापेक्षा जास्त पाऊस, म्हणजे आपण मुसळधार पाऊस म्हणू शकतो त्याला, एकदम कंटिन्यू एक सेकंदामध्ये सगळं ब्लर्ड होतं, पाणी पाणी थांबलेलं असतं काचांवरती.
हम्म. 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 हम्म.
तर परत एकदा एक खटका खाली घेतले, स्पीड वाढतो आपला. आलं लक्षात?
ओके.
आता काचामध्ये कर करचा आवाज येतोय.
हम्म.
आता गाडीवरती काचावरती आपल्या पाणी नाही, आपण वायपर वापरतोय, कधी असं करायचं नाही.
पाणी नाही. बरोबर.
त्याने काय होतं, काचावरती क्रॅशेस पडतात.
ठीक आहे.
हम्म? हे बघा, आता तसं स्टेप बाय स्टेप बंद करायचं. एक नॉर्मल आला, ठीक आहे, हा थर्ड वरती आहे, हा आला सेकंड वरती, म्हणजे हा सेन्सरचा आहे.
हम्म. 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 हम्म.
ठीक आहे, आता एकदमच बंद करायचंय तर एक खटका वरती, कायमचा बंद झाला.
ओके.
ठीक आहे, आता बघा कधी कधी काय होतं, काचांवरती धूळ वगैरे साचलेली असते, तर तुम्हाला फक्त वन टायमिंग साठी यूज करायचे.
ठीक. हम्म. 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 हम्म.
हम्म? तुम्हाला त्या टायमिंगला काय करायचंय, हा जो वायपर आहे ना आपला, त्याला खालून असं वरती उचलायचंय.
हम्म. हम्म.
बघा पाणी आलं, हा आता याला सोडून द्यायचा.
ओके. हम्म. हम्म.
आपला काच क्लीन करतो आणि नंतर हा वायपर अप डाऊन होणार नाही.
ओके.
आलं लक्षात? हा, हे वन टाइम साठी यूज करायचं.
हम्म.
आणि ते जेव्हा पाऊस यायला लागला ना, त्या स्टेप असतात त्या चार स्टेप, तर त्या चार स्टेप प्रमाणे तुम्हाला वायपर ऑपरेट करायचं आहे.
हम्म. ओके. ठीक, चालेल.
ओके, आलं लक्षात ना?
येस.
बाकी एनी क्वेश्चन्स?
नाही.